नमस्कार मित्रांनो, pradip velankar हे नाव मराठी कलाविश्वात मोठ्या आदराने घेतले जाते. त्यांनी त्यांच्या अभिनयातून कलाविश्वात एक वेगळं स्थान निर्माण केलं आहे. मात्र त्यांची मुलगी देखील त्यांच्याप्रमाणेच मराठी मालिका गाजवते हे बऱ्याच कमी जणांना ठाऊक आहे. चला तर मग पाहूयात कोणती आहे ती अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. पण त्या अगोदर Marathi Manoranjan T V या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील शिवा या मालिकेत pradip velankar यांची मुलगी अभिनय साकारत आहे व ती अभिनेत्री म्हणजेच मीरा वेलणकर. मीरा वेलणकर ही शिवा या मालिकेत सीताई हे पात्र साकारताना दिसत आहे. मधुरा व मीरा या सख्ख्या बहिणी असून या दोन्ही बहिणी मराठी विश्व गाजवताना दिसत आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला pradip velankar आणि त्यांच्या मुलींची ही गोड फॅमिली कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा.